नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? बाळांनो, मी आज आहे ना तुम्हाला मी घरगुती काळा मसाला बनवलेला वापरून शेवग्याच्या शेंगाची ना रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. आणि ते बी अशी झणझणीत ना. कांदे भाजताना ना बाळांनो असे फोडायचे, मग कांदा लवकर भाजतो. असे खवायचे तारामध्ये, ठेवायचे भाजायला असे. आता या तव्यावर शेंगदाणे भाजून घेऊ. मी शेवग्या शेंगा आहेत ना आधीच कापून घेतल्या होत्या, यांना आता थोडं थोडं सोलून घेऊ. कांदा भाजलाय, आता गॅस बंद करू. कढईमध्ये ना पाणी गरम करायला ठेवलंय. आता या शेंगा आहेत ना थोड्याशा वाफाळून घ्यायच्या, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक अशी वाफ काढून घ्यायची. शेवग्या शेंगाचं वाटण काढलंय, वाटण पाहू. कांदा, लसूण, कोथिंबीर, मीठ, खोबरं, शेंगदाणे आणि आपल्या आजीचा स्पेशल काळा मसाला. गॅस बंद केलाय मी. आपल्या शेंगा छान उकाडल्यात, मस्त उकाडल्यात शेंगा. ही शेंगाचं पाणी आहे ना ह्या भांड्यात काढलेलं आहे. आता ही भाजी बनवताना ना ही पाणी वापरायचं, म्हणजे याचं जीवनसत्व आहे ना ते राहतं. कढईमध्ये आहे ना तेल घालू, आपलं आता मोहरी घालू, हे जिरे, कोथिंबीर, वाटण घालू, थोडी हळद घालू, आपल्या आजीची तरीची लाल मिरची पावडर घालू. मग आपल्या भाजीला आहे ना छान तरी येते. आता हिला चांगला हलवून घेऊ.
ही भाजी ना बाळांनो तुम्ही नक्की बनवा, हॉटेलपेक्षा छान बनती आणि खूप भारी होती. हे शेंगा घालू, आता याला थोडं हलवून घेऊ. आता ही शेंगा उकडलेलं पाणी घालू. आता हे आपलं वाटणाचं पाणी घालू. तुम्हाला ना बाळांनो तुमच्या मनाप्रमाणे रस्सा बनवा, घट पातळ. मला एवढा लागतो एवढा बनवला आहे. मस्त पैकी बाजरीची भाकर बनवायची, नाही तर ज्वारीची बनवायची. कांदा लिंबू एकच नंबर ही भाजी लागते खायला. आपली आजी मसाला घालून बनवायची भाजी. मध्यम गॅसवर दोन तीन मिनिटं शिजून घेऊ. आपली भाजी आहे ना छान शिजली आणि तरी पण बघा ना किती आली. आता गॅस बंद करू. व्हिडिओ आवडला असता ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. आणि आजी सारखी आहे ना अशी शेवग्याची रस्सा भाजी बनवून खा. आणि तुमची भाजी कशी झाली आजीला सांगायला विसरायचं नाही बरं का, कमेंट करून नक्की सांगा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.